ओबीसींच्या हक्काचे हिरावून घेण्याचा प्रयत्न चालू आहे, आमदार गोपीचंद पडळकर. राज्यात सध्या मराठा आरक्षणावरून वातावरण तापलेलं आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य झाल्यानंतर आता ओबीसी समाज चांगलाच आक्रमक झाला आहे. शनिवारी ओबीसी समाजाचा महाएल्गार मेळावा पार पडला. या मेळाव्यात बोलताना छगन भुजबळ यांनी मोठा गौप्यस्फोट केला आहे. सरकार आणि विरोधी पक्षातील लोक राजीनामा द्या म्हणत आहेत, मी असं भाषण करतो म्हणून सरकारमधून काढून टाका अशी मागणी करत आहेत. मला लाथ घालून सरकारमधून बाहेर काढा असंही म्हणतात, पण मी सोळा नोव्हेंबरलाच मंत्रिपदाचा राजीनामा दिला आहे. अडीच महिने मी शांत आहे, मला लाथ घालायची गरज नाही. ओबीसींसाठी लढत राहणार असं भुजबळ यांनी म्हटलं आहे. भुजबळ यांच्या गौप्यस्फोटानंतर भाजप नेते गोपीचंद पडळकर यांनी देखील आक्रमक प्रतिक्रिया दिलेली आहे. ओबीसींच्या आरक्षणाचा हक्क हिरावून घेण्याचा प्रयत्न सध्या राज्यात सुरू आहे. मात्र ओबीसीमध्ये आता जागृती झालेली आहे. आम्हाला घाबरवण्याचा प्रयत्न सुरू आहे, परंतु गावागावात ओबीसी जागृत झाला आहे, त्यामुळे धमकावण्याचा प्रयत्न करू नये. राज्य सरकारने ओबीसीच्या आरक्षणाच्या बाबत कुठलाही चुकीचा निर्णय घेऊ नये, अन्यथा महाराष्ट्रातील ओबीसी सर्व ताकदीने त्याचा विरोध करेल. आम्ही सर्व ओबीसी छगन भुजबळ यांच्या नेतृत्वाखाली एकत्र येऊन लढा देणार आहोत, असा इशारा यावेळी आमदार गोपीचंद पडळकर यांनी दिला आहे.
बघा, महाराष्ट्रातल्या ओबीसीच्या मध्ये मोठ्या प्रमाणात आता जागृती झालेली आहे. ओबीसीच्या आरक्षणाचा हक्क हिरावून घेण्याचा प्रयत्न चालू आहे, तो हाणून पाडण्यासाठी गावगाड्यातला सगळा ओबीसी एकत्रित येतोय.
सरक ना मागे जरा, रेकॉर्ड करू दे ना त्याला, येऊ दे ना पुढं, त्याला पुढे येऊ दे.
आम्ही सगळेजण ताकदीनं ओबीसीची लढाई लढणार आहे भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि ओबीसीच्या हक्काचं संरक्षण आम्ही एक लाख टक्के करू. गावागावामध्ये अगोदर ओबीसी घाबरून होता, परंतु आता ओबीसी पूर्णपणे बाहेर पडलेला आहे. राज्यात मोठ्या प्रमाणात संघटन ओबीसीचं व्हायला लागलेलं आहे आणि ज्यांना वाटतंय की आता ओबीसी आमचं काय करतील, गावात चार लोहाराची, चार सुताराची, चार कुंभाराची, चार नाभिक समाजाची घरं आहेत, मायनर ओबीसीची लोक आहेत, मग आमचं काय हे बिघडवतील असं ज्यांना वाटतंय त्यांना आता हे कळेल की महाराष्ट्रातल्या तीनशे सेहेचाळीस ओबीसीच्या जाती आता एकजीव झालेल्या आहेत आणि त्यामुळं राज्य सरकारनं ओबीसीच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये कुठलाही चुकीचा निर्णय घेण्याचा प्रयत्न करू नये, अन्यथा महाराष्ट्रातला ओबीसी हा ताकदीनं या सगळ्या विषयाला विरोध करेल.
मा- ऐका ना, प्रश्न आहे, अ, जागोजागी भीती दाखवली जाते ओबीसीना. काल जे आहे पाथर्डीमध्ये फ्लेक्स फाडण्यात आला, धमकावण्याचा प्रयत्न करण्यात आला, कसं बघता याकडे?
बघा, भीती दाखवण्याचा प्रयत्न सुरू आहे, पण आता कोण भीतय का?
तुम्ही बघितलं किती लोक आहेत इथं, किती मोठ्या संख्येनं लोक आहेत. त्यामुळं आता आपण कायद्याच्या राज्यामध्ये राहतो, कायद्याच्या देशामध्ये राहतो, लोकशाही मानणाऱ्या देशामध्ये राहतो, तर कुणीही दादागिरी करण्याची आवश्यकता नाही. जशास तसं उत्तर देण्याची तयारी आता ओबीसी बांधवांच्याकडून केली जाते.
रोहित पवार जातीयवादी आहेत असं तुम्ही आज तुमच्या भाषणामध्ये उल्लेख केला, नेमकं काय कारण होतं, काय त्यांच्या स्पेसिफिक हे होतं?
अरे मग आता तुम्ही समजून घ्या नीट, ओबीसीचे मतं रोहित पवारला पडलेत का नाही पडले? आज तुम्ही अनेक समाजाच्या आरक्षणाची आंदोलनं सुरू आहेत. धनगर समाजाच्या आरक्षणाचं आंदोलन सुरू आहे. धनगर आरक्षणाच्या बाबतीमध्ये अनेक तरुणांनी आत्महत्या केल्या. मागच्या चार दिवसापूर्वी संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पिंपरी राजा गावच्या आमच्या तरुण सहकार्याने आत्महत्या केली. कोण गेलं रोहित पवारचं तिथं? इकडं तो आझाद मैदानावरती सगळ्यात अगोदर जाऊन पोहोचलाय. म्हणजे हा जातीवाद नाही का? याला दुसरं काय नाव देता येईल?
Bureau report, S B N Marathi, Ahmednagar.